नमस्कार, Uma's Kitchen चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण गावरान झणझणीत बकऱ्याचा मुंड्याचा रस्सा बनवणार आहोत. बकरीच्या mundicha rassa बनवण्यासाठी वेळ थोडा जास्त लागतो, पण त्याचा रस्सा तितकाच असा टेस्टी होतो. पण त्या अगोदर चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी बकऱ्याची मुंडी स्वच्छ 2-3 वेळा पाण्याने धुवून कट करून घेतली. बकऱ्याची मुंडी कट केल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायची आहे. इथे मी बकऱ्याची मुंडी घेतलेली आहे. साधारण 1 ते 1.25 किलो बकरीच्या मुंडीचं मटण आहे. यातील भेजे मी बाजूला ठेवले आहे. आता बकऱ्याच्या मुंडीच्या मटणाला आपण हळद मीठ लावून घेऊया. येथे मी 2 चम्मच हळद टाकून घेते. हळद थोडी जास्तच टाकावी. आणि यामध्ये 2 चम्मच मीठ मी आत्ताच टाकून घेते सर्व. हळद आणि मीठ मटणाला व्यवस्थित लावून घेऊयात. अशा प्रकारे मटण हे मॅग्नेट केले तर त्याची चव हे खूप छान लागते. आता हे मुंडीचं मटण कसं शिजवायचं ते बघूया. मुंडीचं मटण शिजवण्यासाठी बराच वेळ लागतो, त्यामुळे मी कुकरमध्ये शिजवून घेणार आहे. त्यात मी अर्धी वाटी हे तेल टाकून घेतले. चमच्याने बघायला गेलं तर 2 ते 3 चम्मच मी येथे तेल हे टाकून घेतले. आणि तेल हे गरम झाले तर त्यामध्ये सर्व खडा मसाला 5-5 येथे मी टाकून घेतलेला आहे. खडे मसाले टाकल्यानंतर त्यामध्ये 2 मध्यम आकाराचे कांदे मी चिरून येथे टाकलेले आहेत. कांदा आणि कच्चा मसाला मी येथे फिरवून घेत आहे आणि गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली. कांदा थोडा सॉफ्ट होईपर्यंत परतायचा आहे. कांद्याचा रंग हलका गुलाबी होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा छान परतलेला आहे. आता यामध्ये एक टोमॅटो बारीक कट करून येथे मी टाकून घेते. आणि टोमॅटो जरी मोठे असले तरी काय हरकत नाही, कारण की ती कुकरमध्ये शिजवल्याने टोमॅटो हे लवकर सॉफ्ट होतात. आपण टोमॅटो किमान 1.5 ते 2 मिनटं हे तेलामध्ये कांद्यासोबत परतून घ्यायचं. कांदा आणि टोमॅटो हे चांगले असे परतून झालेले आहे. कांदा आणि टोमॅटो नरम पण झाले. आता त्यामध्ये मी लगेच आपण हे मटण टाकून घेऊया. मटण टाकल्यानंतर 10 मिनिटे मटणाला पाणी सुटेपर्यंत मटण हे परतून घ्यायचं आहे. अधूनमधून ते हलवून घ्यायचे, म्हणजे ते खाली लागणार नाहीत. गॅसची फ्लेम मी मीडियमच ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती मटण हे परतून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो आणि तेल या मटणामध्ये मी पूर्ण असं मिक्स करून घेतलं. आता ते कुकरच्या वर मी अलगद असे झाकून ठेवते, म्हणजे त्या मटणाला पाणी हे लवकर सुटेल.
कुकरचं झाकण हे पूर्णपणे लावून नाही घ्यायचं, फक्त अलगद या प्रकारे ठेवायचं आणि 10 मिनटं मी असंच ठेवून घेणार आहे मीडियम फ्लेमवर. आता 10 मिनटं हे झालेलं आहे, त्याच्यावरचं मी झाकण काढून घेते. आता तुम्ही पाहू शकता मटणाला हे पाणी सुटलेलं आहे. आता मी अजून एकदा फिरवून घेते. तुम्ही बघू शकता मटण हे छान असे परतलेले आहे आणि त्याचे मटणाचे पाणीही पूर्णपणे आटलेले आहे. आता यामध्ये मी 2 ग्लास हे पाणी एका साईडला गरम करायला ठेवले. हे गरम झालेले पाणी यामध्ये मी सर्व हे ओतून घेते. या मटणामध्ये थंड पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही, गरम पाणीच येथे टाकून घ्यायचं. मी येथे 2 ग्लास हे पाणी टाकलेले आहे. आता ते मी सर्वत्र फिरून घेते. आणि तुम्हाला जर मुंडीचा रस्साचा अजून जरा तुम्हाला रस्सा हा वाढवायचा असेल तर तुम्ही अजून यामध्ये पाणी आत्ताच टाकू शकता. आता ते कुकरचे झाकण लावून कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या हे करून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मी मीडियम ठेवली आहे. मीडियम फ्लेमवरती याच्या 6 ते 7 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. मुंडी हे शिजत आहे तोपर्यंत आपण मटणाच्या रस्स्याला लागणारे वाटण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी गॅसवर हे पॅन ठेवले. पॅनमध्ये मोठा कांदा बारीक कट करून उभ्या आकाराने कट करून येथे मी टाकून घेते. कांदा हा सोनेरी रंग होईपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचा आहे. कांद्याला थोडासा तांबूस असा रंग आला तर त्यामध्ये मी अर्धा इंच आलं यामध्ये मी टाकून घेते.
अर्धी वाटी खोबरे मी येथे उभ्या आकाराने कट करून घेते आणि तेही मी कांदा आणि अद्रक याबरोबर मी ते परतून घेते. खोबरे हे थोडंसं नॉर्मल परतल्यानंतर त्यात 1 चम्मच मी येथे धने टाकून घेते, 1 चम्मच जिरे, 1 चम्मच तीळ. हे सर्व आपल्याला एकत्र करून हे सर्व आपल्याला भाजून घ्यायचं आहे मटणाच्या रश्श्यासाठी. एकदाच ही ग्रेव्ही बनवून होते.
कांदा आणि खोबरे आपण अगोदरच भाजून घेतलेले, तीळ आणि धने जिरे नॉर्मली आपल्याला हे भाजून घ्यायचं. आता मी गॅस बंद करते. हे सर्व व्यवस्थित भाजून घेतले. आता हे पूर्णपणे मी थंड होऊन देते, त्यानंतरच मी मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकते. थंड झाल्यावरच आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यामध्ये हे टाकून घ्यायचे. आता त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या मी येथे टाकते आणि भरपूर अशी कोथिंबीर मी येथे टाकते आणि ते मिक्सरच्या भांड्यामध्ये याचे वाटण तयार करून घेते.
आणि एकदम बारीक असे स्मूथ असे मी वाटण हे बनवून घेते. तुम्ही पाहू शकता वाटण हे खूप बारीक झालेले आहे. शक्य होईल तेवढं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे मटणाच्या रश्श्यासाठी.
आणि हे वाटण जर बारीक झालेले नसेल तर त्यामध्ये 2 ते 3 चम्मच पाणी टाकून मिक्सरच्या भांड्यामध्ये अजून एकदा फिरवून घ्यायचं, म्हणजे ते वाटण स्मूथ असं होऊन जातं. आता कुकरचे झाकण मी येथे काढून घेतलेले आहे. कुकरच्या 6 ते 7 शिट्ट्या हे झाले. आता मी चेक करते मटण हे शिजले का नाही. तर तुम्ही पाहू शकता मटण हे पूर्णपणे शिजलेले आहे. मटण हे मऊ होते म्हणजे आपले मटण हे चांगले शिजले. आता त्याला आपण फोडणी देऊया अळणीच्या रश्श्याला. त्यासाठी गॅसवर मी भांडं ठेवले आणि भांडं हे नॉर्मली गरम झालं तर त्यामध्ये 1 वाटी मी येथे तेल टाकून घेते आणि तेल हे आपल्याला गरम कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. त्यानंतरच आपण त्यामध्ये मसाले टाकून घेऊया. तेल हे गरम झाले. आता त्यामध्ये आपण केलेल्या मिक्सरच्या भांड्यामधून जे वाटण केले ते येथे मी सर्व टाकून घेते. आता हे बनवून घेतलेले वाटण तेलामध्ये आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. गॅस मी हे स्लो टू मीडियम ठेवलेले आहे आणि स्लो टू मीडियम फ्लेमवरच आपल्याला हे मसाले येथे परतून घ्यायचे आहे. आपण अगोदरच पॅनमध्ये वाटण करण्यासाठी आपण हे सर्व मसाले भाजून घेतलेले, म्हणून फार जास्त वेळ लागत नाही हे मसाले परतून घ्यायला. किमान 2 ते 3 मिनटं मीडियम फ्लेमवर आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं असं आपण तेलामध्ये हे परतून घेतले. आता त्यामध्ये 1 चम्मच गरम मसाला, 2 चम्मच काळा तिखट. तिखट हे तुमच्या आवडीनुसार तिखटाचे प्रमाण कमी जास्त करू शकता. 2 चम्मच मी काळा तिखट
येथे घेतले. आता हे सर्व मसाले अजून एकदा मी परतून घेते.
तिखट हे चांगले शिजण्यासाठी आपण अर्धा कप अगोदर पाणी टाकून घेऊया आणि ते चांगलं असं आपण परतून घेऊया, म्हणजे तिखट हे चांगलं असं शिजतं आणि भाजीला चवही छान लागते. आता किमान 1.5 ते 2 मिनटं हे आपण परतून घेऊया या सर्व मसाल्याला तेल सुटेपर्यंत.
आता तुम्ही पाहू शकता या सर्व मसाल्याला तेल हे छान असे सुटलेले आहे साईडनी. तर आपले साईडनी जर तेल सुटले तर ओळखून घ्यायचं की आपले मसाले हे छान असे तेलामध्ये परतून झालेले आहे. आता त्या मसाल्यांमध्ये कुकरमध्ये शिजून घेतलेले मटणाची अळणी म्हणजे मटणाचा रस्सा आपण जो शिजून घेतलेला आहे ते आपण संपूर्ण टाकून घेऊया.
आणि आता या स्टेजला आपल्याला हवं तितकं पाणी, गरम पाणी आत्ताच टाकून घ्यायचं. मटण हे पूर्णपणे शिजल्यानंतर पाणी नाही टाकायचं. कुकरमधलं सर्व पाणी यामध्ये टाकल्यानंतरच आपल्याला कोमट असं 1 ग्लास किंवा 2 ग्लास आपल्याला हवं तेवढा रस्सा वाढवण्यासाठी आपण पाणी टाकून घेऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेले आहे त्यामध्ये मी 1 ग्लास हे पाणी टाकून घेते आणि त्या रस्स्यामध्ये मी संपूर्ण पाणी टाकून घेते, म्हणजे मसालाही आपला वाईपट जाणार नाही. आणि कुकरमध्ये थोडंसं अजून पाणी टाकून मी ते फिरवून घेऊन यामध्ये मी संपूर्ण टाकून घेते. आता याला खळखळून आपण उकळून घेऊन देऊया. तळाशी हे चम्मच असे या प्रकारे फिरवून आपण मटण आता शिजवून घेऊयात. किमान आपल्याला 4 ते 5 मिनटं हे शिजवून घ्यायचे. आता तुम्ही पाहू शकता रसाला उकळी ही छान अशी आलेली आहे. याच्यावर ताट झाकण्याची काही गरज नाही. बकरीच्या मुंडीचा रसा हे चांगले असे आपले शिजलेले आहे. 4 ते 5 मिनटं हे आपण शिजून हे घेतले. या रशाला खळखळ अशी उकळी आलेली आहे. आता मी या स्टेजला गॅस पूर्णपणे स्लो करून वरनं मी कोथिंबीर टाकून घेते कट करून, आणि ते एकदा आपल्याला फिरवून घ्यायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता बकरीच्या मुंडीचा रसा खूपच छान असा झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. व्हिडिओ हा पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा मनापासून आभार. Thank you.